गेल्या 3-4 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पाऊस आणि वादळ वाऱ्यानं अक्षरशः कहर माजवलाय. पुणे जिल्ह्याच्या इंदापूर तालुक्यात देखील गेल्या 2-3 दिवसापासून झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळ वाऱ्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. इंदापूर तालुक्याच्या उजनी पट्ट्यात मोठ्या प्रमाणावरती केळीचं उत्पादन घेतलं जातं आणि याच वादळ वाऱ्याचा केळी उत्पादकांना मोठा फटका बसलाय. अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळं अक्षरशः जमिनीपासून केळीची रोपं उन्मळून पडलेत, तर काढणीला आलेल्या केळी बागा देखील जमिनीवर भुईसपाट झाल्यात. त्यामुळं अक्षरशः शेतकऱ्यांना अश्रू अनावर झालेत. लाखो रुपयांचा खर्च करून हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं अचानक हिरावून घेतल्यानं शेतकरी हतबल झालाय.
माझं नाव विठ्ठल जुगू फाटे, राहणार कांदलगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. 2 एकर केळीची बाग लावली आणि वारं जी सुटलं असं की झाडं बांधली, पण तरी देखील ते वाऱ्याने झाडं पडायची सगळी पडलीच. आणि 2 दिवसात माल काढायचा होता. ही जी माल दिसतोय तुम्हाला, ही 2 दिवसात माल काढायचा होता, पण वारं सुटल्यामुळं सगळी 500 ते 600 झाडं पडली. व्यापाऱ्याला पण बोलवली, ही बुवा म्हणजे झाडं आता पडलेली काय आम्ही घेत नाही आणि उभी काय अशी भरपूर राहिलेली नाही ती. त्याच्यामुळं सरकारने जी काय करता येईल एवढी ज्या ज्याच्या शेतकऱ्याची जे जे जी जी नुकसानकी झाली त्या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करावी ही विनंती.